आगामी काळात संपूर्ण MAHARASHTRA त भाजपच्या वतीने महामेळावे आयोजित करण्यात येणार आहेत. यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा कार्यकारिणीची विस्तारित बैठक भाजपच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. गोंदियाच्या सडक अर्जुनी या ठिकाणी Gondia जिल्हा भाजप कार्यकारिणीची विस्तारित बैठक आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार होते. मात्र त्यांनी ऐनवेळी कार्यक्रमाला दांडी मारल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली. तर बावनकुळे विस्तारित बैठकीला का अनुपस्थित होते असा प्रश्न परिणय फुके यांनी विचारला असता त्यांनी नागपुरात एक मोठे आंदोलन आहे, त्यामुळे ते येऊ शकले नाही अशी माहिती दिली आहे.
बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब येणार होते, पण ऐनवेळी ते आले नाही. दांडी मारली कार्यक्रमाला, काय सांगा?
बघा, असं दांडी नाही मारली त्यांनी, ते येणारच होते आणि आताही ते प्रयत्न करून राहिले येण्याचा, पण नागपूर ग्रामीणमध्ये, नागपूर जिल्ह्यात मोठं एक आंदोलन भारतीय जनता पार्टीतर्फे पुकारण्यात आलेलं आहे आणि त्या आंदोलनामध्ये हजारो लोक तिथे उपस्थित झालेले आहेत. जे तिथे डिस्ट्रिक्ट बँकेत जो घोटाळा झाला त्या त्या संदर्भात ते आंदोलन करतात आणि खातेधारकांचे पैसे वापस करण्यासंदर्भातलं ते आंदोलन आहे आणि म्हणून त्या आंदोलनात भेट देऊन तिथे सगळ्यांनी त्या लोकांनी, ज्या तिथचे सामान्य नागरिक आहे, सामान्य शेतकरी आहे, त्यांनी बावनकुळे साहेबांना तिथे त्या आंदोलनात बोलावलं. त्या आंदोलनात गेल्यामुळे ते इकडे येऊ शकले.
जिल्हा कार्यकारिणीची विस्तारित बैठक होती आणि अपेक्षेप्रमाणे माननीय नेते साहेब या ठिकाणी आज अपेक्षित येणार होते. बावनकुळे साहेबांचा जो कार्यक्रम हा वेळेवर ठरलेला कार्यक्रम होता, काल संध्याकाळी ते येणार आहेत असा होता, परंतु प्रत्यक्ष विस्तारित बैठकीचे जे प्रमुख नेते हे आदरणीय माजी खासदार नेते साहेब होते आणि या बैठकीला साधारणतः पंधराशे लोक अपेक्षित होते आणि पंधराशे लोकांचे या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले आहे, तर पंधराशेपेक्षा थोडेफार जास्त लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि सडक अर्जुनी या ठिकाणी ही विस्तारित बैठक जी होती भारतीय जनता पक्षाची ती यशस्वी पूर्णपणे झालेली आहे.
याला म्हणता येणार येणाऱ्या विधानसभासाठी कार्यकर्त्यांना कानमंत्र देण्यात आले आणि.
नाही, मुळातच भारतीय जनता पक्षाच्या अपेक्षेप्रमाणे जिल्ह्याची जी अपे विस्तारित बैठक, त्याच्यानंतर तालुक्याच्या बैठका, मंडलाच्या बैठका या पद्धतीने ते ठरलेल्या असतात. ते ही विस्तारित बैठक Gondia जिल्ह्याची आज या ठिकाणी झालेली आहे.
प्रतिनिधी Radha Kisan Chute, N T V news Marathi, Gondia.